नवी दिल्लीवरून मोठी बातमी आहे. ठाकरेंची शिवसेना लोकसभेच्या तेवीस जागा लढणार, संजय राऊतांची घोषणा. जागा वाटपाच्या चर्चा दिल्लीतच होणार. नवी दिल्लीवरून बातमी आहे. शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी लोकसभेच्या जागा वाटपात मोठी घोषणा केली आहे. शिवसेना उद्धव ठाकरे गट महाराष्ट्रात लोकसभेच्या तेवीस जागा लढवणारच असा निर्धार संजय राऊत यांनी केला आहे. काँग्रेसच्या दिल्लीतील नेत्यांशी उद्धव ठाकरे यांच्याशी चर्चा झालेली आहे. आमची चर्चा ही दिल्लीतील नेत्यांशी होईल, राज्यातील नाही, असं म्हणत संजय राऊत यांनी काँग्रेसच्या महाराष्ट्रातील नेत्यांना फटकारलंय. महाराष्ट्रात काँग्रेसचा एकही नेता नाही जो निर्णय घेऊ शकेल. जर नेता आहे तर त्याला निर्णयाचा अधिकार नाही. सातत्यानं दिल्लीला जावं विचारावं लागतं. त्यापेक्षा आम्ही दिल्लीतील काँग्रेस नेत्यांशी चर्चा करू. आम्ही तेवीस जागा लढवणारच असं संजय राऊत म्हणाले. ते दिल्लीत पत्रकारांशी बोलत होते. महाराष्ट्रातील काँग्रेस नेत्यांनी लोकसभेच्या पंचवीस जागा लढवण्याची इच्छा व्यक्त केली. त्यावरून संजय राऊत यांनी आक्रमक पवित्रा घेतलाय. संजय राऊत म्हणाले, काँग्रेसने पंचवीस नव्हे तर सर्व अठ्ठेचाळीस जागा लढवाव्या. आम्ही मात्र आमच्या तेवीस जागा लढवण्यावर ठाम आहोत.
तरी thank you.
Sir, महाराष्ट्रात पंचवीस जागेवर अ, काँग्रेसने अ, रणनीती आखली.
अठ्ठेचाळीस लढाव्यात, अठ्ठेचाळीस लढाव्यात. मला माहीत नाही बातमी कोणी दिली. कालच आम्ही माननीय खरगे साहेबांबरोबर बसलो होतो. हे बहुतेक इकडल्या नेत्यांना माहीत नसेल. आम्ही उद्धवजी ठाकरे जेव्हा दिल्लीत आले तेव्हा सन्माननीय राहुल गांधीजी, सोनिया गांधी, खरगेजी, <coughs> वेणुगोपालजी आणि उद्धव ठाकरे आणि मी आदित्यजी अशा आम्ही एकत्र बसून अर्धा तास चर्चा केली महाराष्ट्रावर. त्या चर्चेत काय घडलं आणि काय ते आम्हालाच माहिती आहे. जागा वाटपाची चर्चा महाराष्ट्रातील ही महाराष्ट्रात होणार नसून ती दिल्लीमध्ये होईल आणि हायकमांड समोर होईल. आम्ही तेवीस जागा लढवतो हे आम्ही दिल्लीच्या काँग्रेसच्या नेत्यांना स्पष्ट सांगितलेलं आहे आणि आमचे संबंध दिल्लीतल्या काँग्रेस नेत्याशी अत्यंत मधुर. मग सोनियाजी असतील, राहुलजी असतील, खरगेजी असतील किंवा वेणुगोपालजी असतील, आम्ही तेवीस जागा लढतो. प्रकाश आंबेडकर यांच्याशी चर्चा अंतिम टप्प्यात आलेली आहे आणि प्रकाश आंबेडकर या महाविकास आघाडीचे आणि इंडिया आघाडीचे घटक असावेत याविषयी याविषयी आमची दिल्लीमध्ये सविस्तर चर्चा झालेली आहे.